नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे, Chota Pudhari Big Boss Fame या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, सरकारने एक निर्णय घेतला होता की पहिलीपासून आता Hindi विषय आणायचा, म्हणजे सरसकट इंग्रजी, Marathi आणि Hindi हे विषय अभ्यासक्रमात पाहिजेतच. पण मला एक म्हणायचं आहे, तुम्ही त्यांच्यावर एवढं का लादताय प्रेशर? तुम्ही बाहेरच्या राज्यात जाऊन म्हणता का Marathi इथं शिकवलीच पाहिजे, Marathi इथं बोलायलाच आली पाहिजे, Marathi ह्या मुलांना शिकवाच तुम्ही. मग तुम्ही Hindi का आणताय मधी? हिंदीला का घुसमटताय? हा ठीक आहे, Hindi आपली राष्ट्रीय भाषा आहे, मान्य आहे, पण मुलांवरती सक्ती करू नका ना. एक पंतप्रधान 3 भाषेत बोलू शकतो का? CM 3 भाषेत बोलू शकतो का? तरी लहान लहान मुलं आहेत, म्हणजे एखाद्या मुलाला जर ठेच लागली तर त्याने आई ग म्हणायचं का ओ मेरी माँ हे म्हणायचं, हेच कळत नाही ना. हां बरं, जे Marathi मीडियमने शिकल्यात आता सगळे असतील, अभिनेते असतील, राजकारणी असतील, हे मराठीने शिकलेत, यांनी काही देश घडवला नाहीत का? Marathi का कमी आहे? अहो मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे राव. आपल्या भाषेचा आपण गर्व बाळगायला पाहिजे ना. हां, अहो Marathi पाऊलं पडते पुढे हे फक्त म्हणायसाठी का? हे फक्त बोलण्यासाठी का? का पोरांच्या मनात तुम्ही Hindi भाषा लादताय? पोरांना मराठीतूनच शिक्षण दिलं पाहिजे. आणि तुम्हाला एक सांगू का, ही इंग्रजी आणि हिंदीचं फॅड आल्यामुळे ना जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बंद पडायला लागल्या. तो हां, आपणच आपल्या महाराष्ट्रात राहून आपली Marathi भाषा विसरायला लागलोय, हे होता कामा नये. आणि कालच ह्यांचा यो प्रयत्न मोडून काढाय, तो ठेचून काढाय आणि त्याच्यावरती Marathi माणूस खंबीरपणे मराठीचा अजेंडा घेऊन फडकवतोय, यासारखी अभिमानाची गोष्ट नाही. आणि इथून पुढे फक्त मराठीच राहील आणि मराठीच टिकेल आणि मराठीच चालणार. महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठीला पर्याय नाही, कारण मातृभाषा, जन्मभूमी आणि कर्मभूमी ही फक्त आमची Marathi म्हणजे Marathi माय माऊली. या Marathi मातीने आम्हाला जगायला शिकवलं, लढायला शिकवलं आणि संघर्ष करायला शिकवलंय. अहो भाषा किती सोपी आणि कसली ते भारी वाटते, किती प्रेमळ आहे भाषा आपली Marathi भाषा. Marathi भाषेसारखं सुख कुठल्या भाषेत नाही. हां, किती आदर आहे त्या भाषेतून, एखाद्याला किती आदर दिला जातो हे ध्यानात ठेवा. आणि काल आपल्या Marathi लोकांनी यांचा प्रयत्न हाणून पाडला आणि हिंदीला थारा दिला नाही. हा पाठ्यपुस्तकात राहून द्या, पण कंपल्सरी करू नका, हे तुम्हाला सांगायचं आहे. जय हिंद, जय maharashtra.